mahad शहरात पुन्हा घरफोड्या झाल्या असून नवेनगर ग्रीन पार्क या इमारतीमधील दोन बंद घरे फोडून त्यातील ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार महाड शहरातील नवेनगर भागातील ग्रीन पार्क या इमारतीच्या ए विंगमधील अभिजित झेंडे यांचे आणि बी विंगमधील मंगेश देशमुख यांची बंद घरे चोरट्यांनी फोडली आहे. या चोरीमध्ये अभिजित झेंडे यांच्या घरातील काही सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली असून मंगेश देशमुख हे बाहेरगावी असल्यामुळे त्यांच्या घरातील किती ऐवज चोरट्यांनी लंपास केला याची माहिती मिळू शकली नाहीये. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच महाड शहर police ठाण्याचे police निरीक्षक संतोष जाधव, सहाय्यक police निरीक्षक संदीप पाटील, police उपनिरीक्षक श्री काजरोळकर यांच्यासह police कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या चोरीबाबतचे CCTV footage उपलब्ध झाले असून त्यामध्ये रात्री आलेले दोन चोर कॅमेऱ्यात दिसत असून दुपारी दोघे कोण आले होते तेही दिसत आहे. आता पाहूया mahad शहर police या चोरीचा छडा लावता का ते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.